नमस्कार, आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल Satara news. पाहुयात आत्ताची महत्त्वाची घडामोड.
सातारा जिल्ह्यातील एकूण 9 नगरपालिकांपैकी फलटण आणि mhahableshor या 2 नगरपरिषदांचा निवडणूक कार्यक्रम रद्द करून नव्याने जाहीर करण्यात आला असून उच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. निवडणूक पुढे ढकलण्याची प्रमुख 4 कारणे आहेत. काही उमेदवारांना अर्जाच्या छाननीबाबत उच्च न्यायालयात अपील केले होते. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी खालील बाबींचे पालन न करता उमेदवारांना अर्ज माघारीसाठी वेळ न देताच थेट चिन्ह वाटप केले, ज्यामुळे न्यायालयाने निवडणूक नव्याने घेण्याचे निर्देश दिले आहेत. अपिलाचा निकाल उशिरा लागणे तसेच लेखी निकाल प्राप्त न होणे, काही प्रकरणांमध्ये अपिलांची सुनावणी झाली नसताना प्रक्रिया पुढे नेणे, तर काही प्रकरणे न्यायालयाच्या निकालाच्या अधीन असतानाही घाईने चिन्ह वाटप करणे. तसेच सुधारित निवडणूक कार्यक्रम हा उच्च न्यायालयाच्या निर्देशनानुसार जिल्हा प्रशासनाने खालीलप्रमाणे नवीन वेळापत्रक जाहीर केलेले आहे. 4 डिसेंबर नगरपालिका निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार असून 10 डिसेंबर नामनिर्देशन पत्र दुपारी 3 वाजेपर्यंत मागे घेण्याचा अवधी आहे. तसेच 20 डिसेंबर रोजी मतदान होणार असून 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे, तर 23 डिसेंबर रोजी निकाल असणार आहे. या निर्णयामुळे आता फलटण आणि महाबळेश्वरमधील उमेदवारांना प्रचारासाठी आणि अर्ज माघारीसाठी अधिक वेळ मिळणार आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.